मी स्वप्ना राणे. मी माझ्या मुलीसाठी इथे आले, मुद्रा महेश राणे. तिने आत्ताच BSc hotel मॅनेजमेंटची एक्झाम दिली. अजून तिचा रिझल्ट अवेटिंग आहे. पण आम्ही तिला एक मोटिवेशन आणि तिच्या डोळ्यात एक स्वप्न टाकावं म्हणून इथे आलो आहे की जेव्हा कॉम्पिटिशनमध्ये उतरणार आणि कॉम्पिटिशन म्हणजे काय हे इथे येऊन कळणार इतक्या सगळ्या मॉबमध्ये, तेव्हाच त्या मुलांना वाटणार की मला पण काहीतरी अचीव करायचं. आणि त्यासाठी हे असे जे रोजगार मेळावे वगैरे असतात, हे खूप हातभार लावतात आणि मुलांना एक कॉम्पिटिशनमध्ये आणि जगामध्ये स्टँड करण्यासाठी एक कॉन्फिडन्स देतात. ही कॉन्फिडन्स लेवल वाढण्यासाठी आणि मुलांना एक नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी, कारण आपण घरामध्ये बसतो तर आपल्याला फार तेवढं जगाला आपण अप्रोच नाही करत किंवा जगाला तेवढं आपण ओपन करत नाही मुलांना. तर इथे आल्यावर त्यांना नवीन नवीन गोष्टी आणि नवीन नवीन संधी पण मिळतात, त्या समजतात, त्या मिळवण्यासाठी त्यांच्या डोळ्यात एक स्वप्न जागरूक होतं. आणि हे सगळं करण्यासाठी अशा संस्था हे सगळे मेळावे करतात, त्यासाठी मी त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करते. Prashant thakur सर आहेत, त्यांना तर वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि मी नेहमीच ॲडमायर करते की ते खूप असे चांगले चांगले उत्तम उत्तम गोष्टी अशा राबवत असतात, वेगवेगळ्या योजना राबवत असतात. त्याच्यातलीच ही एक योजना आहे. आणि मला खूप अभिमानाने सांगावं असं वाटतं की मी काही वर्षांसाठी मुलांच्यासाठी घरी म्हणजे जॉबमधनं हे घेतलेला, गॅप घेतलेला, मुलं माझी लहान होती तेव्हा. आणि यांच्याच रोजगार मेळाव्यातनं मला 8 वर्षापूर्वी जॉब लागला आणि आता कंटिन्युएशनमध्ये 8 वर्ष मी रिसर्च इंडस्ट्रीमध्ये जॉब करते. तो यांच्याच थ्रू केलेला आहे आणि आज मी माझ्या मुलीला आणलेलं आहे. ते मला खूप प्रकर्षाने सांगावं असं वाटतं.